वकिलांवरील हल्ल्याचा तीव्र निषेध निषेध धरणे आंदोलन. नाशिक जिल्हा न्यायालयात वकिली करणारे नाशिक बार असोसिएशनचे सभासद अॅडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर त्यांच्या कार्यालयात दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांनी धारदार शस्त्रांनी हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सदर हल्ल्यात अॅडव्होकेट रामेश्वर बोराडे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे उपचार सुरू आहे. सदरची घटना ही अतिशय अमानुष असून माणुसकीला काळीमा फासणारी होती. वकील हा समाजाला तसेच पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी अविरत झगडत असताना तो न्यायव्यवस्था व पक्षकार यांच्यातील दुवासुद्धा असतो. मात्र आजमितीस समाजामध्ये वकीलच सुरक्षित नसल्याचे दिसत आहे. वकिलांवर प्राणघातक हल्ले होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना सदरची घटना ही त्यावर कळस चढत असल्याचे खेदाने म्हणावे लागत आहे. सदरील गुन्ह्याचा तपास योग्य रीतीने व निपक्षपातीपणे होऊन सदरचा खटला हा जलद गतीने चालविण्यात यावा व आरोपींना जास्तीत जास्त कडक शासन करण्यात यावे ही तमाम वकील वर्गाची मागणी व भावना आहे. नाशिक बार असोसिएशन सदर घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करत आहे. त्याकरिता नाशिक बार असोसिएशनच्या वतीने आज म्हणजेच दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्हा न्यायालयापासून सकाळी अकरा वाजता निषेध रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये नाशिक जिल्हा न्यायालयातील वकील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अॅडव्होकेट्स प्रोटेक्शन व अॅडव्होकेट्स वेलफेअरचा मसुदा तयार असूनही अद्याप तो सदरचा कायदा महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंजूर व लागू करण्यात आलेला नाही. वकिलांवर दिवसेंदिवस होत असलेल्या प्राणघातक हल्ल्याचा विचार करता वकील हा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी झगडत असताना त्याच्यावर मात्र महाराष्ट्र सरकार अॅडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर न करून अन्यायच करत आहे. यापूर्वीही नाशिक बार असोसिएशनने सदर कायदे मंजूर होण्यासाठी अनेक वेळेस निवेदने दिलेले असून वेळप्रसंगी धरणे आंदोलने देखील केलेली आहेत. याची सरकारने नोंद घ्यावी.
वकील एकजुटीचा, वकील एकजुटीचा. अॅडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर. वकिलांना संरक्षण, वकिलांना संरक्षण. वकील एकजुटीचा. अॅडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर. अॅडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर. आमच्या मागण्या पूर्ण करा. कोण म्हणतो देणार नाही? अॅडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर. अॅडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर.
असेल, त्याच्या मतामध्ये अशा पद्धतीने द्वेष होत असेल, द्वेष निर्माण होत असेल, तर हे निश्चितच कुठेतरी समाजाची जडणघडण, समाजाची मानसिकता बदलल्याचं लक्षण आहे. आणि हे लक्षण आपल्या सर्वांना वेळोवेळी जेव्हा जेव्हा वकिलांवर हल्ला होतात तेव्हा तेव्हा आपण वकील या ठिकाणी जागृत होतो.
आपण त्यावेळेस विचार करतो की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा मंजूर झाला पाहिजे. अदरवाईज आपण सर्व वकील बाराही महिने आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतो आणि हे काम करताना आपण विसरून जातो की आपल्या देखील काही सुरक्षेच्या गोष्टी आपण करण्याच्या बाकी आहोत. आपण समाजाला न्याय मिळवून देतो, आपण जगासाठी भांडतो, परंतु आपल्याला संरक्षण मिळवण्यासाठी आपण कमी पडतोय याची खंत मला या ठिकाणी नोंदवायची आहे.
वतीनं नाशिक वकील संघाचे एक सन्माननीय सदस्य रामेश्वरजी बोराडे यांच्यावर अलीकडे जो काही जीवघेणा हल्ला झालेला आहे, त्याच्यामध्ये ते अतिशय गंभीररित्या जखमी झालेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वकिलांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले हे सुरू आहेत आणि यामध्ये अशा वकिलांना जे काही संरक्षण आवश्यक आहे ते संरक्षण आता उपलब्ध नाही. ज्या पद्धतीने डॉक्टरांकरता असा संरक्षण कायदा अस्तित्वात आहे, त्याच धर्तीवर वकिलांकरता सुद्धा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट अर्थातच वकील संरक्षण कायदा हा केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मंजूर करावा, जेणेकरून पक्षकाराची बाजू मांडताना निर्भयपणे ते कोर्टामध्ये मांडू शकतील आणि न्यायदानाचा जो काही मुख्य हेतू आहे त्या हेतूमध्ये वकिलांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं विरोधी पक्षाच्या वकिलांच्या मतांचा सुद्धा आदर राखला पाहिजे आणि कायदेशीर मार्गाने आपले प्रश्न सोडवले पाहिजे. अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्यातून हे प्रश्न सुटत नाही आणि इथे गुंडाराज येण्याच्या ऐवजी आपल्याला कायद्याचं राज्य प्रस्थापित करायचं आहे आणि त्या दृष्टीने हा वकील संरक्षण कायदा हा लवकरात लवकर मंजूर व्हावा अशी नाशिक वकील संघाच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.